आपण पाहत आहे M24 news.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे हॉटेल जय मल्हार, एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये?
नमस्कार, आम्ही आलो आहे बाळकुम ठाणे इथून आणि आम्ही आज कोल्हापूरवरून रिटर्न येताना आम्हाला इथे लागलेलं आहे जय मल्हार हॉटेल आणि आम्ही या हॉटेलमध्ये सगळेजण एकूण 35 माणसं, आमची टोटल फॅमिली इथे जेवायला थांबलेली आहे. आणि आम्हाला या हॉटेलवरचं स्पेशली आवडलेलं पदार्थ म्हणजे मटन हंडी थाळी आणि चिकन हंडी थाळी खूप फेमस आहे. तुम्ही सगळ्यांनी या इथे या हॉटेलमध्ये, या हॉटेलला भेट द्या. खूप मस्त जेवण आहे आणि यांची चव पण खूप छान आहे. Thank you.
आपले आराध्य दैवत जय मल्हार म्हणजेच खंडेराया यांच्या पत्नी म्हाळसा आणि बानू यांची प्रतिकृती व लालबागचा राजा असा देखावा सादर केला आहे शिरगाव तालुका वाळवा येथील आशाराणी मदन पवार यांनी.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे.